जागा बघा आपली कुठे आहे. बघा, आपण हिंदवी आणि अमृता हिच्यामध्ये हा खेळ घेणार आहोत. तर हिंदवीचा बॉल आहे पिवळ्या रंगाचा आणि अमृताचा बॉल आहे हिरव्या रंगाचा. दोघींनी ते बॉल काय करायचे, त्या रिंगातनं ठेवत ठेवत यायचं आणि तिथे ठेवायचं. सगळ्यात आधी ज्याचा बॉल इथे येईल तो या खेळाचा काय असणार आहे? विजेता. सुरू करूया.
वैज्ञानिक रक्षण करता माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
छान, हिंदवी विजयी झालेली आहे. सगळ्यांच्या टाळ्या वाजवा. अंतर्गत अध्ययननिष्पत्ती घेणार आहोत 301. तिसरीची पहिली अध्ययननिष्पत्ती आहे. सांगितली जाणारी गोष्ट, कथा, कविता इत्यादी समजपूर्वक ऐकतात व आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. आज आपण काय करणार आहे, तुम्ही ज्या गोष्टी ऐकलेल्या आहेत किंवा वाचलेल्या आहेत त्यातली एखादी गोष्ट आपल्याला इथं सादर करायची आहे किंवा थोडक्यात सांगायची आहे. चालतंय?
पर्वताच्या शिखरावर गडूर राहायचे व त्याच्या पायथ्याशी वडाचे झाड होते. त्याच्यावर कावळ्याचे घरटे असायचे. कावळा चतुर व लबाड होता. तो तो फुकटचे खायला कसे मिळवायचे त्याच्या प्रयत्नात असायचा. त्याच्या जवळपास एक झाड होते. शिखरावर गरुडांची वस्ती होती. ससे बाहेर निघले की गरुड आकाशात उंच जायचे आणि झुडूप आणि एक दोन सस्यांना घेऊन मजेत खायचे. मग तसेच कावळा म्हणला की मी पण एकदा प्रयत्न करून बघतो. तो उंच आकाशात गेला आणि झुडूप आला. सस्यांना हे कळलं कावळा येतोय. मग त्यांनी दगडाच्या मागे गेली आणि तो कावळा झुडूप आला, दगडाला थडकला आणि मरून गेला.
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास.